रामकृष्ण हरी माऊली. हे वारीचं किती वर्ष आहे आपलं?
आमचं 3च वर्ष झाले.
3 वर्षापासून यायला. कसं वाटतंय वारीला आल्यामुळे?
कसं आता चांगलं वाटतं.
आनंद वाटतोय. मग काय मागणार देवाला आता?
देवाला असंच जीवन करायचं, मागायचं काय?
बरं.
मागायमुळं नाही आलो खाली.
हा हा हा. काय म्हणणार देवाला, विठ्ठलाला काय सांगणार?
काहीच नाही त्याला काहीच.
धन्यवाद म्हणणार का?
हा, उलट आम्हाला असंच बोलू.
बरं.
आम्हाला काही नाही धन नाही, कोणाचं काही नाही.
बरं, ह्याच्या अगोदर तुम्ही आणतात तेव्हा रस्ते असे होते का कसे होते?
नाही, रस्ते नाही.
बरं, आता हे मोदी गव्हर्नमेंट आहे, मोदी सरकार आहे, नितीनजी गडकरी हे मंत्री, त्यांनी रस्ते केले, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुम्हाला?
चांगलं आहे.
आता हे पुन्हा एकदा बीजेपीचं सरकार यावं असं वाटतं का आपल्याला?
काही नाही, सुविधा नाही केलं सरकार.
हा, मग आता जर मतदान झालं तर तुम्ही मतदान असे चांगले काम करणाऱ्याला देणार ना?
नाही तर मग चांगले काम करणार नाही.
बरं.
ते आपलं काम करताय, चांगलं वाटतं त्याला देणार.
हा, राईट राईट. मोदीजीच्या काळामध्ये राम मंदिर झालं.
हा, नाही झालं ना, राम मंदिर नव्हतं ना, राम मंदिर नव्हतं. मोदीनेच मंदिर केलं ना.
हा, आणि नितीनजी गडकरीने हे रस्ते केले, त्याच्याबद्दल?
आम्ही रामाच्या मंदिरावर गेलो.
बरं, राम मंदिराला जाणार?
हा, गेलतो ना. हा, मंदिर नव्हतं झालेलं, नुसत्या घडून ठेवलेल्या होत्या.
कोणत्या गावचे आजी तुम्ही?
आम्ही वय बीड.
बीडच्या, ओके.
हा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण आता बघितलं की हे जे विठ्ठल भक्त आहेत यांचं म्हणणं आहे की हे सरकार जे आहे ते छान आहे, चांगले कामं करते, खूप सुखसुविधा दिलेल्या आहेत आणि वारंवार हेच सरकार निवडून यावं अशी यांची इच्छा आहे आणि नक्कीच ह्या वर्षी हेच सरकार निवडून येईल अशी विठ्ठलाकडे आपण प्रार्थना करू. रामकृष्ण हरी, लोभ नसावा.